अहिल्याबाईंचे स्त्रीशक्तीचे प्रखर रूप हे आज आपल्यासमोर मी विशद करणार आहे. अहिल्याबाईंचा काळ हा तीनशे वर्षापूर्वीचा काळ होता. अहिल्याबाईचं राजकारण, अहिल्याबाईंचं समाजकारण, अहिल्याबाईंचे प्रशासन हे सगळं त्यांच्या सामान्य घटकांसाठी केलेली कामं आहेत. प्रत्येक ठिकाणी अहिल्याबाईंचं व्यक्तित्व हे प्रखरपणाने आपल्याला लक्षात येतं. आज हा विषय आपल्यासमोर मांडण्याचं कारण म्हणजे भारतातल्या प्रत्येक महिलेने अहिल्याबाईंचा आदर्श आपल्यासमोर ठेवायला हवा. आज जे मुलींवर अत्याचार होतात, अनेक ठिकाणी अतिप्रसंग होतात, जर मुलींनी अहिल्याबाईंचं चरित्र समजून घेतलं आणि ते आपल्यामध्ये सामावून घेतलं तर कुठल्या प्रसंगी कशा पद्धतीने वागलं पाहिजे हे प्रत्येक मुलीला तिला उपजत कळायला लागेल. अहिल्याबाईंचं प्रखर व्यक्तित्व समजून घेताना, स्त्री शक्तीचं प्रखर रूप समजून घेताना प्रामुख्याने त्यांच्या आयुष्यातल्या तीन घटना आपल्याला समजून घेतल्या पाहिजे. महादजी शिंदे यांच्या बरोबरच्या चर्चेचा प्रसंग. एकदा चर्चेच्या वेळी महादजी शिंदे अहिल्याबाईंना म्हणाले, बाई तुम्ही इतकी अंगवळणीची भाषा बोलता, आम्ही पुरुष आहोत, आम्ही जर आमच्या ढंगावर आलो तर आपण काय कराल? ताबडतोब आणि त्वेषाने अहिल्याबाईंनी उत्तर दिलं, जसे तुम्ही तुमच्या बायांना, महिलांना सुपारीच्या खांड्यासारखं तोंडात टाकून गिळता तसं, हिंमत असेल तर चालून या, हत्तीच्या पायातले साखळदंड त्याच दिवशी तुमच्या पायात नाही बांधले तर मल्हाररावांची सून म्हणून नाव लावणार नाही. महादजी शिंदेंना आपली झालेली आगळीक लक्षात आली, आपल्याकडनं मोठा प्रमाद झाला आहे हे त्यांना लक्षात आलं आणि त्यांनी अहिल्याबाईंसमोर अशी आपली आगळीकीची भाषा चालणार नाही याची खुणगाठ मात्र मनामध्ये बांधून घेतली. दुसरा प्रसंग आहे राघोबा दादांच्या बरोबरच्या युद्धाचा प्रसंग. अहिल्याबाईंचे पुत्र मालेराव यांचा मृत्यू झाला आणि अहिल्याबाईंच्या दरबारातील त्यांचे गंगाधर पंत चंद्रचूड या दिवाणांनी राघोबा दादांना पत्र लिहिले आणि त्यांना सांगितले, राज्य बेवारस झालेले आहे, लगोलग यावे आणि राज्य आणि खजिना ताब्यात घ्यावा. राघोबा राजा दादा संदेश शोधत होते. राघोबा दादांची सेना ही उज्जैनच्या क्षिप्रा नदीच्या पल्याड येऊन थांबली. अहिल्याबाईंचे हेर काही कमी नव्हते. राघोबा दादा निघाल्यापासून सगळ्या वित्तम बातम्या अहिल्याबाईंना कळत होत्या. त्यांनी आपल्यासारख्या इतर सरदारांना सगळ्यांना पत्र लिहिली आणि त्या पत्रात असं लिहिलं की जो प्रसंग आज आमच्यावर गुदरला आहे तोच प्रसंग उद्या तुमच्यावर येऊ शकतो. आमच्या वाडवडिलांनी ही श्रीमंताच्या दौलतीची वीट खणून आपल्या हाती दिली आणि इमारत ही बांधलेली आहे. आज आपण आमच्या साथीला यावे.
सर्व सरदार अहिल्याबाईंच्या साथीला आलेले होते. असेच पत्र अहिल्याबाईंनी माधवराव पेशव्यांनाही लिहिले. माधवराव पेशव्यांनी मात्र ताबडतोब अहिल्याबाईंना उत्तर लिहिले, तुमचे दौलतीविषयी ज्याचे मनात पाप असेल त्याचे निपात करावा, त्याचे पारिपत्य बेशा बेलाशकपणे करावे, असे उत्तर माधवराव पेशव्यांकडनं आले. मग काय, अहिल्याबाईंनी पाचशे महिलांची सेना तयार केली, संपूर्ण प्रशिक्षण त्या सेनेला दिलं आणि मग मात्र त्यांनी राघोबा दादांना पत्र पाठवले. इकडे राघोबा दादांना वाटत होते की सगळे बाकीचे सरदार आपल्याकडनं लढायला तयार होतील, पण सरदारांनी राघोबा दादांना उत्तर दिले की अहिल्याबाईंच्या विरुद्ध जर का लढायला सांगत असाल तर ते आमच्याकडनं होणार नाही. आणि अहिल्याबाईंचे पत्र राघोबा दादांना मिळाले. जे आपल्या मनामध्ये आहे ते कालत्रही घडणार नाही. मी बाई माणूस, मी काय करणार असं समजून जर का तुम्ही चालून आला असाल तर ते विसरा. मी माझ्या स्त्री सेनेच्या शक्तीनिशी तुमच्या विरुद्ध लढायला सज्ज झाली आहे. पण एक लक्षात घ्या, जर या लढाईमध्ये तुम्ही जिंकला तर एका बाईकडून तुम्ही जिंकलात म्हणून तुमच्या कीर्तीमध्ये वाढ होणार नाही. पण जर का चुकून या लढाईमध्ये तुम्ही हरलात तर एका स्त्रीकडून तुम्ही हरलात म्हणून तुम्हाला तोंड दाखवायला जगात जागा राहणार नाही. तेव्हा विचार करा आणि मगच पाऊल टाका. हे पत्र वाचल्यानंतर मात्र राघोबा दादा घाबरले. त्यांनी बाईंना उत्तर पाठवले, तुमच्या पितृवियोगामुळे मी तुमच्या सांत्वनाला आलो आहे. बाईंनी उत्तर लिहिले, सांत्वनाला यायचे असेल तर पन्नास हजाराची सेना कशाला, एकटे पालखीतनं या, स्वागतच करू. तसे राघोबा दादा पालखीतून एकटे सांत्वनासाठी गेले आणि बाईंनीही त्यांचे स्वागत केले. अशा ह्या आदर्श आणि धोरणी अहिल्याबाई होळकर आहे. चंद्रावर्तांच्या लढाईचा. चंद्रावर्त हे वारंवार होळकर घराण्यावर हल्ले करायचे, दरवेळेला हरायचे, समेट गडायची, काही ना काही तह व्हायचा आणि समजूत सांगून होळकर घराणं चंद्रावर्तांना सोडून द्यायचे. तिसऱ्या वेळीही चंद्रावर्तांच्या राजांनी होळकर घराण्यावर हल्ला केला. त्यांचा निंबहेडाचा किल्ला हल्ला करून ताब्यात घेतला. तिथला जो किल्लेदार होता तो किल्लेदार जीव मुठीत देऊन पळून इकडे अहिल्याबाईंकडे आला होता. अहिल्याबाई आधीच संतप्त झालेल्या होत्या. त्यांनी सगळी सेना जमा केली, सगळी रसद त्या सेनेसाठी सज्ज केली आणि मग त्या सैनिकांना म्हणतात, मेले हो, तुम्ही जर तोंड दाखवायला युद्धातून परत आलात तर खेमूस घालून, खेमूस म्हणजे विष, खेमूस घालून तुम्हाला मारून टाकेन. मेवाड होत्याचे नव्हते करा.
जिंकूनच परत या, पराक्रम पराक्रमाची शर्त करा. घनघोर युद्ध झाले. चंद्रावर्तांच्या सेनाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल झाली. होळकरांच्या सेनेनी पराक्रमांची शर्त केली आणि जो सौभाग्यसिंग चव्हाण चंद्रावर्त होता तो अहिल्याबाईंना शरण आला. पण शरण आलेला आहे म्हणून त्याच्यावर दयाबुद्धी न दाखवता अहिल्याबाईंनी त्याला तोफेच्या तोंडी दिली. आणि भवानी सिंग जो दुसरा भाऊ होता चंद्रावर्तांचा तो मात्र थोड्याशा सैन्यानिशी पळून गेला. अहिल्याबाईंनी रणांगणामध्ये सुद्धा आपल्या चातुर्याची आणि युद्धनीतीची चुणूक इथे दाखवली. अहिल्याबाईंच्या या कर्तृत्वाचं कौतुक पेशव्यांच्या दरबारी पुण्यामध्येही झालं. पेशव्यांचे जे सचिव होते नाना फडणवीस, त्यांनी अहिल्याबाईंबद्दल पेशव्यांच्या दरबारी वाक्य अशी वाक्य काढलेली आहेत. त्यांचं म्हणणं, अनेक बायकात ही बाई अशी दिसून आली, आजपर्यंत हिची स्नान संध्या आणि दानधर्म धार्मिक प्रवृत्ती फक्त लक्षात येत होती. आज तर हिने पराक्रमाची मोठी शर्थच केली. पुण्याचे प्रवेशद्वार हे माहिष्मती आहे हे आज आम्हाला कळाले.